बीजेपीला सवय प्रदर्शन करायची, गुंडांचा वापर हा अप्रत्यक्षपणे धमकी देण्यासाठी करत आहे.
महाविकास आघाडीचा अर्ज जो आहे सर्व उमेदवारांचा भरला जातोय. कसं बघता, मोठं शक्ती प्रदर्शन केलं जातंय आणि महायुतीकडूनही मोठं शक्ती प्रदर्शन पुण्यात केलं जातंय. दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री महायुतीकडून आहे.
नाही, महाविकास आघाडीकडनं तसं कुठेही आदेश दिलेला नाही की तुम्ही खूप मोठ्या संख्येने या, कारण सगळ्यांना आम्ही सांगितलं ही लोकातली लढाई आहे. शक्ती प्रदर्शन आज नाही करायचं, मतदान करून करायचं. प्रेमाने जेवढी लोकं येतील ती आज आमच्याकडनं असतील, त्यांच्याकडनं फार पिंपरी चिंचवडपासून फार भोसरीपर्यंत, कारण त्यांचा उमेदवार खरं बारामतीचा आहे. पब्लिक तिकडनं त्यांनी का आणलं माहीत नाही, पण ठीक आहे, शक्ती प्रदर्शन करायचं आहे, त्याचा काय अर्थ नसतो. त्यामुळे आमचे प्रेमाने येणारे जे असतील ते असतील, त्यांच्याकडनं जे काय केलं केलं, पण आम्ही इथं विचाराची लढाई लढत आहोत. शक्ती म्हणजे महाशक्ती जी आहे बीजेपी, त्या विरोधात लढत आहोत. लोकांची शक्ती ऑटोमॅटिकली येईल.
सकाळीच त्यांनी दगडूशेठचं पण दर्शन घेतलंय सकाळीच.
हे चांगलं आहे. दादा आज म्हणजे पूर्वी जात नव्हते पण आता जायला लागले, चांगली गोष्ट आहे. आम्ही तर लहानपणीपासून तिथं जातो आणि आम्ही जेव्हा ह्या गोष्टी सोशल मीडियावर टाकतो तेव्हा ह्यांची जी ट्रोल गँग आहे ती आम्हाला वेगळ्या अंगाने तिथं घेत असते. पण देवाचं दर्शन घेणं हे महत्त्वाचं आहे. आता आम्ही दर्शन घेतलो, पण आज सकाळी मी माझ्या देवघरात दर्शन घेतलं, फोटो नाही टाकला. पण बीजेपीला सवय आहे की प्रदर्शन करायची, ते कुठंतरी करत असताना ती सवय दादांना लागली असावी, पण चांगलं आहे.
नाही, पण काल इंदापूरमध्ये ते बोलले, डॉक्टरांबद्दल बोलले, नंतर म्हणले की कचा कचा बटणं दाबा, निधी देतो.
कचा कचा इंजेक्शन द्या. आता मी तर आव्हान करेल, कारण का सगळेच तुतारीला मतदान करणार आहेत, की चुकूनसुद्धा डॉक्टरांना सांगू नका की तुम्ही तुतारीला तिथं मतदान करणार आहोत. आता ठीक आहे, त्यांच्या विचाराचे डॉक्टर 5-7% असतील, पण ते 5-6% डॉक्टरांनी जरी ह्यांचं ऐकून जर चुकून इंजेक्शन केलं तर अडचण होऊ शकते. त्याबरोबर निधीबद्दल काहीतरी बोलले. आता निधी दोन टाईपचा असतो. एक व्यक्तिगत मित्रांचा निधी, म्हणजे त्यांचे बरेच मित्रांचे कारखाने, साखर कारखाने, रिअल इस्टेट आहेत, तर तिथून जो व्यक्तिगत फंड असतो, दादा त्याच्याबद्दल बोलले का सरकारी फंडबद्दल बोलले हे माहीत नाही, पण कुठलाही फंड असेल, इलेक्शनच्या काळामध्ये फंडबद्दल तुम्ही जेव्हा बोलता त्याचा अर्थ स्वाभिमानी जनतेला तुम्ही विकत घेण्याचा प्रयत्न तिथं करत आहात आणि याचा निषेध आम्ही करतो. इलेक्शन कमिशन या बाबतीतली कंप्लेन आम्ही केलेली आहे.
नाही, काल रामनवमी होती आणि रामनवमीनिमित्त भाजप खासदारांनीच सगळी मिरवणूक बंद पाडली. जे कोणी शूट करेन त्याचे मोबाईल जप्त केले, सगळी दडपशाही सुरू आहे.
नाही, मेधा कुलकर्णी मॅडम ज्या आहेत आता खासदार राज्यसभेच्या झालेल्या आहेत, लोकांचं मत त्यांना लागणार नाही. त्यामुळे हे जे कार्यकर्ते 7:30 वाजता मिरवणूक काढत होते, प्रेमाने काढत होते, विचाराने काढत होते. आता मी सुद्धा काल खडकवासल्यामध्ये फार रात्री 12-12 वाजेपर्यंत तिथं देवळात जात होतो, दर्शन घेत होतो आणि मी नेहमी करतो, गणपती असू द्या काय. आता आम्ही लोकातले आहोत, पण आम्ही त्याच्याबद्दल काही चुकीच्या गोष्टी करत नाही. लोकं जे युवा असतात ते भावनिक असतात आणि तुम्हाला आता मतदानाची जरूरत नाही, तुम्ही राज्यसभेवाटला डायरेक्ट गेलेला आहात आणि मग अशा कार्यकर्त्याला तुम्ही जर तिथं रागवत असाल, ते सुद्धा 7:30 वाजता, हे कितपत योग्य आहे? काय सगळेच दारू पितात काय? त्यात काहीतरी वक्तव्य आलं की दारू पितात वगैरे. सगळ्या युवा पिढीला तुम्ही एका चष्म्यात बघू नका. सगळेच काही बिघडलेले नाहीत, ठराविक काही बिघडलेले असतात आणि जे कोणी बिघडलेले आहेत ते भाजपबरोबर नेते पण गेलेले आहेत आणि लोक पण त्यांच्याबरोबर आहेत. पण बाकी लोकांना तुम्ही एकाच चष्म्यातून बघितलं नाही पाहिजे असं माझं मत आहे.
नाही, पण भाजपने म्हणते की आम्ही राम मंदिर बांधला नाही, एका साईडला रामाच्या मिरवणुकीतच बंदी घालते.
मतदान मिळालं, विषय संपला. त्यांना असं वाटतं की आता जेव्हा प्रभू रामाचं जे मंदिराचा पाया हा रचला होता, नाही तर त्याचं भूमिपूजन झालं होतं, त्यावेळेस त्यांना 2019ला त्याचा फायदा झाला. पण आता त्यांचे जे सर्व सर्वे आहेत त्या सर्वेमध्ये कुठेही त्यांना फायदा होताना दिसत नाही. आणि मग कदाचित एखाद्या चर्चेमध्ये ते सहभागी झाले असतील की बाबांनो आता प्रभू रामाचा फायदा होत नाही, कारण का लोकांना भक्ती आहेच, पण तो त्यांचा व्यक्तिगत विषय. पण आज लोकांना काय बरं, हाताला काम पोटाला अन्न, ते मुद्दे महत्त्वाचे झाल्यामुळे कदाचित कुलकर्णी मॅडम थोड्याशा चिडल्या असतील आणि मग त्याच्यात त्यांनी ते केलं असावं. पण हे तिथंच घडलं असं नाही, अनेक ठिकाणी घडले. अहो त्या वर्ध्याचा जे खासदार आहेत त्यांनी तर शेतकऱ्याच्या डोक्यात दगड टाकायला तो निघाला होता. म्हणजे कोण आहे? भाजपचा खासदार आहे. काय करत होता शेतकऱ्या म्हणजे हे अहंकार आहे आणि हाच अहंकाराचा व्हायरस हा कुठेतरी आता त्यांच्याबरोबर गेलेले इतर नेते, जसं आता दुर्दैवाने अजितदादा सुद्धा त्यांचीच भाषा करताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं.
2 दिवस झाले PUNE शहरामध्ये गोळीबार सुरू आहे. गृहमंत्री पण पुण्यात असताना हा सगळा गोळीबार सुरू आहे.
आता सामान्य लोकांवर आज सुद्धा जर बघितलं, एका बिल्डरवर तिथं गोळीबार झाला, कोयता गँग मोठ्या प्रमाणात आहे. आता सगळे लोक वाट बघतायत की मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब या सामान्य लोकांना कधी भेटतायत. कलाकारांना ते भेटले, सलमान खानला भेटले, फोटो काढला, कदाचित प्रचाराला सलमान खान येईल त्यांच्या असं वाटतंय आता मुंबईमध्ये. पण मग अशा प्रकारे तुम्ही फक्त सिलेक्टेड लेवललाच लक्ष देत असाल, पब्लिसिटीसाठी असो का काय, आणि सामान्य लोकांना वाऱ्यावर तुम्ही सोडत असाल तर हे कितपत योग्य. आता देवेंद्र फडणवीस साहेब या शहरात येत आहेत, कोयता गँगबद्दल ते भाषणात बोलतात का बघू, का त्यावेळेसच फक्त एकदा बोलले आणि नंतर
24 तासात 3 गोळीबार.
मग काय, आता गुंडांचा वापर इलेक्शनसाठी जर अजितदादांचा पक्ष भाजप हे जर करत असतील, गुंडांना टार्गेट दिलंय की तुमच्या इलाक्यामध्ये, आम्ही इलाका फक्त पिक्चरमध्ये ऐकलं होतं, तुमच्या इलाक्यामध्ये हे लोक साहेबांचा प्रचार करतात, फोन करा आणि धमकी द्या. मग गुंडांना काय वाटलं, अरे आपलं साम्राज्य आलंय, आता काय आपणच सगळं चालणार आहे, म्हणून बंदूक काढतात, गोळ्या घालतात. कोयता गँग मोठ्या प्रमाणात वाढली. हे जे गुंड आहेत, आता तुम्ही बघा, मुख्यमंत्र्याबरोबर फोटो काढतात, CPकडे जाताना रील काढतात आणि CP त्याच्याबद्दल काहीच करत नाही. म्हणजे CPंना ह्याच्यासाठीच इथं आणलंय का की बाबांनो गुंडांना ताकद द्यावी, नाही तर गुंड जे जेलमध्ये त्यांना बाहेर काढावं. आणि धंगेकरांच्या इलेक्शनमध्ये सुद्धा आमदारकीचा गुंडांचा वापर केला तरी काही फरक पडला नाही. इथं सुद्धा रितसर अजितदादा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये गुंडांचा वापर हा अप्रत्यक्षपणे धमकी देण्यासाठी करत आहेत.
नक्की गुंडांचा वापर बारामती मतदारसंघामध्ये सुरू असल्याचा आरोप ROHIT PAWAR यांनी केला आहे. कॅमेरा सुमित भोसलेसह सागर आवड, saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.